Vat Purnima सण हा सुवासिनींचा सण मानला जातो. सुवासिनी या दिवशी साज शृंगार करून वडाच्या वृक्षाला फेऱ्या मारतात आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो यासाठी मनोभावे प्रार्थना करतात. मात्र याच वेळी या वटपौर्णिमेच्या दिवशीच एकल महिलांचं मात्र खच्चीकरण होतं. त्यांनी वडाची पूजा करणं, वडाला हात लावणं अपशकुन मानलं जातं आणि हीच बाब लक्षात घेऊन balaji foundation यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतला. एकल महिलांच्या वतीनं आपण वटवृक्षाची लागवड करण्याचा मानस त्यांनी आखला आणि यासाठी त्यांना जगदंब फाउंडेशन आणि मानव सुरक्षा सेवा यांचं योगदान लाभलं. balaji foundation गेल्या अनेक वर्षांपासून वटवृक्ष लागवडीचं काम करत आहे. वटपौर्णिमेचा दिवस हा एकल महिलांना देखील आनंदाने साजरा करता यावा यासाठी बालाजी फाउंडेशननं वटपौर्णिमेच्या दिवशीच एकल महिलांच्या हस्ते वटवृक्ष लावण्याचा संकल्प घेतला आणि त्या अनुषंगानं केडगाव परिसरातील स्वामी समर्थ मंदिराच्या जवळ विधवा महिलांच्या वतीनं वटवृक्ष या झाडाचं लागवड करण्यात आली. यावेळी वयोवृद्ध विधवा महिला यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद मिळाला. आम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी एक आगळा वेगळा सन्मान मिळत आहे म्हणून यावेळी सुजाता गोरे यांनी समाधान व्यक्त केलं. तर उपस्थित असणाऱ्या सुवासिनी महिलांना वडाची झाडं त्याचबरोबर इतरही झाडं सप्रेम भेट देण्यात आली. आपण आपले सण उत्सव साजरे करत असताना आपलं पर्यावरणही जपलं पाहिजे हाच संदेश या ठिकाणी balaji foundation यांनी दिला. या सुंदर अशा सोहळ्यासाठी बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मेजर शिवाजी पठाडे, मेजर ठाणगे, शिवाजी उबाळे, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत पाटील शेळके आणि तसेच मानव सुरक्षा सेवा महाराष्ट्र राज्याच्या सचिव आणि एकल महिला सुजाताताई गोरे मॅडम, प्रकाश तांबडे सर आणि जगदंब फाउंडेशन तसेच मदत फाउंडेशन यांचे सदस्यही यावेळी उपस्थित होते. वटवृक्षांची संख्या कमी होत असल्यामुळे बालाजी फाउंडेशननं संपूर्ण महाराष्ट्रभर वटवृक्ष लावण्याचा मानस आखलेला आहे आणि त्या अनुषंगानं त्यांची वाटचालही सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज विधवा महिलांच्या हस्ते सुंदर असं वृक्षारोपण या ठिकाणी पार पडलं. Bureau report, the Ahilyanagar.
Sujata Rajendra Gore, मी एक एकल महिला आहे आणि आज बालाजी फाउंडेशनने आज आम्हाला हा जो उपक्रम राबवला आमच्या एकल महिलांच्या बाबतीत आणि आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाचं झाड आमच्याकडून जे लावून घेतलं आणि त्याबद्दल आम्हाला सन्मानित केलं तर आम्हाला खूप म्हणजे छान वाटतंय. समाजात एक विधवा महिलांना जी सन्मान मिळत नाही आहे, वडाच्या झाडाला हात लावायचा नाही किंवा वडाची पूजा करायची नाही, तर त्या ह्या निमित्ताने तरी म्हणजे आज महिलांना कळलं की म्हणजे विधवा होणं हे काय म्हणजे आपल्या हातात नाही आहे किंवा मग जे आपल्यावर जी वेळ आलेली आहे आणि आज आपल्याला तो जो मान मिळायला पाहिजे तो मिळालेला आहे आणि तो आज बालाजी फाउंडेशनने ते सन्मानित केलेला आहे आणि त्या उपक्रमातून आम्ही वडाचं झाड आज लावलेलं आहे विधवा महिलांच्या हाताने.
बरं वाटत कसं की आजपर्यंत वडाच्या झाडाला फक्त फेरी नाही मारली, पूजा नाही केली. आज खूप आनंद वाटतो ही पाहून, हा वडाच्या झाड लावल्यामुळं.
आपल्या हात वडाचं झाड लावल्यामुळे.
balaji foundation, जगदंबा फाउंडेशन व मानव सेवा सुरक्षा ट्रस्टच्या वतीने जे एकल महिलांना आज इथे वटपौर्णिमेचा जो म्हणजे लाभ दिला, झाडे जगवा आणि झाडे वाचवा या अंतर्गत खूप छान उपक्रम आहे. आपल्याकडे असं म्हटलं जातं की विधवा महिला झाडांना हात वगैरे लावू शकत नाही, पण माझं असं म्हणणं आहे की सत्यवान जरी नसेल तरी सावित्री ही सावित्रीच असते. सावित्री असण्यासाठी सत्यवानाची गरज नाहीच आहे मुळी. पण जर काही महिलांच्या वाट्याला हे दुःख आलेलं आहे तर आपण सर्वांनी त्यांना समजून घेऊन त्यांना साथ देणं गरजेचं आहे. खरंच मला खूप छान वाटलं, मला इथे आमंत्रितही केलं आणि असे उपक्रम नेहमी राबवावेत अशी मी त्यांना विनंती करेन.
मी ॲडव्होकेट मोनाश्री अहिरे, मदत सोशल फाउंडेशनची मी अध्यक्ष या पदावर कार्यरत असून मी सर्वप्रथम balaji foundation यांचं खूप खूप मनापासून आभार मानते, कारण त्यांचा ज्यावेळेस त्यांना महिलांनी विरोध केला की आम्ही आज विधवा महिला असल्यामुळे झाडाला हात लावू शकत नाही किंवा वडाच्या झाडाची पूजा करू शकत नाही, त्यांनी तिथेच न थांबता केडगाव येथे हा एकदम सुध्य उपक्रम घडवून आणलाय आणि आयत्या वेळेला त्यांनी मलाही आमंत्रित केलं. मानव सुरक्षा सेवा समिती यांचे पदाधिकारी प्रकाश तांबडे आणि गोरे मॅडम यांनाही आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधवा महिला या वडाच्या झाडाची पूजा करत नाही हा पूर्णपणे गैरसमज आहे आणि आपल्याला तो सगळ्यांना मिळून फोडून काढायचा आहे. यासाठी मी सतत प्रयत्न करत राहील. माझ्या मदत सोशल फाउंडेशनतर्फे व मानव सुरक्षा सेवा समितीतर्फे आम्ही वृक्षारोपणाचे पुढेही कार्य करत राहू, बस एवढे सांगते.
नमस्कार, मी शिवाजी पठाडे, संस्थापक अध्यक्ष balaji foundation देडगाव. आज आम्ही या भूषणनगरमध्ये वटपौर्णिमेनिमित्त एकल महिलाच्या हस्ते आज 100 वडाच्या झाडाचं वृक्षारोपण केलं आहे. आणि आजचा हा आमचा कार्यक्रम तसं जर बघितलं तर आमच्या गावाकडे ग्रामीण भागामध्ये होता, परंतु ग्रामीण भागामध्ये महिलांनी आम्हाला नकार दिला की आम्ही वडाच्या झाडांना आजच्या दिवशी हात लावू शकत नाहीत, कारण ते सुवासिनीचं झाड आहे आणि त्यामुळं आम्हाला हा आमचा आजचा कार्यक्रम बालाजी देडगाव या ठिकाणचा कॅन्सल करून आज आम्हाला नगरमध्ये घ्यावा लागला. आणि नगरमध्ये गोरे मॅडम असतील, कांबळे सर असतील, यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि आज हा या ठिकाणी महिलांनी सर्व महिलांनी खूप सहयोग केला. एकल महिलांनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या आणि वृक्षारोपणासाठीही आल्या. त्याचबरोबर आम्हाला आज सर्वांना हे सांगायचं आहे की आमचा जो उद्देश आहे तो या भारत मातेच्या धर्तीवरती झाडं लावणं आणि झाडं जगवणं आणि जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढवून कशी पर्यावरणासाठी मदत होईल हाच उद्देश होता. परंतु असे काही जर गैरसमज शहरात व ग्रामीण भागातील जर असतील तर मला तर वाटतं नक्कीच या शहरातील महिलांचा ग्रामीण भागातील महिलांनी आदर्श घेऊन असे गैरसमज दूर करावेत अशी मी सर्वांना बालाजी फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो.
आणि वडपूजा करत होते मी, हात नाही लांबून पाया पडायचे, ते चांगलं वाटतं. <laughs> झाडाबद्दल चांगलं हे व्हावं झाड, झाडाला पूजा वगैरे करायला मोठं छान व्हावं झाड आणि त्याला पाणी घालून हे करून मोठं झाड करायचं. सन्मानित केल्याबद्दल आनंद वाटला, खूप आनंद वाटला.
आनंद.